पालघर हादरलं! आधी पैसे दिले, काही वेळातच जन्मदात्या बापाला संपवलं. पालघर जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. पोटच्या मुलानेच बापाचा जीव घेतला. ही घटना बोरशेती अस्वलीपाडा येथे घडली आहे. दारू पिण्यासाठी कमी पैसे दिल्याने वडिलांनी मुलाला शिव्या दिल्या होत्या. त्यानंतर काही वेळाने मुलाने जन्मदात्या वडिलांची गळफास घेत हत्या केली. लक्ष्मण गोरखाना असं मृत पित्याचं नाव आहे. पालघर तालुक्यातील नागझरी बऱ्हाणपूर मार्गावर बोरशेती अस्विलपाडा येथे लक्ष्मण मुकुंद गोरखाना आपल्या कुटुंबासोबत राहत होते. सोमवारी दुपारच्या सुमारास शेतात काम करून लक्ष्मण गोरखाना घरी परतल्यानंतर त्यांनी मुलगा सुरेश याच्याकडे दारू पिण्यासाठी पैसे मागितले. सुरेश यांनी वडील लक्ष्मण गोरखाना यांना दारू पिण्यासाठी 10 रुपये दिले. वडील लक्ष्मण दारू पिऊन घरी परतल्यानंतर मुलगा सुरेश याने फक्त 10 रुपये दिल्याने सुरेशला शिव्या देण्यास सुरुवात केली. वडिलांनी शिव्या दिल्याचा राग मुलगा सुरेशाला आल्याने त्यांनी घरातील भाताचे भारे बांधण्याच्या दोरीने वडील लक्ष्मण गोरखाना यांची गळा आवळून हत्या केली. कुटुंबियांनी त्यानंतर लक्ष्मण गोरखाना यांना मनोर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं होतं. मात्र रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी लक्ष्मण गोरखाना यांना मृत घोषित केलं. या प्रकरणी मनोर पोलीस ठाण्यात आरोपी सुरेश गोरखाना याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. दरम्यान मुलाला राग अनावर झाल्याने त्याने रागाच्या भरात वडिलांचा खून केला. त्याचा राग त्याला महागात पडला. वडिलांचा मृत्यू झालाच, त्याचसोबत आता तो सुद्धा तुरुंगात खडी फोडायला जाणार. मराठीमध्ये एक म्हण आहे, राग आणि भीक माग. या म्हणीप्रमाणे आता सुरेश त्याच्या आयुष्यात शून्य झाला आहे. त्यामुळे कोणत्याही गोष्टीचा राग आला तर शांतपणे त्याचा विचार करत वेगळा काही मार्ग काढता येईल यावर विचार करावा. नाहीतर क्षणिक राग तुमचं आयुष्य उद्ध्वस्त केल्याशिवाय राहत नाही.